लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वर्षीय दिव्यांग मुलीस मारहाण करून अत्याचार करणं बालसुधारगृहाच्या मदतनीस महिला कर्मचाऱ्यास चांगलं महागात पडलेलं आहे. बालकांचे लैंगिक अत्याचार प्रतिबंध पोक्सो कायद्यान्वये या महिला कर्मचाऱ्यास न्यायालयानं 5 वर्ष सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. हा खटला जिल्हा आणि सत्र न्यायालय क्रमांक 1चे न्यायाधीश SB कचरे यांच्या कोर्टात चालला. शोभा दगडू पगारे असं शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपी महिलेचं नाव असून ती म्हसरूळ येथील केतकीनगर येथे राहते. पगारे ही 2020मध्ये उंटवाडी येथील बालसुधारगृहात मदतनीस या पदावर कार्यरत असताना ही घटना घडली. निरीक्षणगृहात गुन्ह्याअंतर्गत दाखल असलेल्या 14 वर्ष गतिमंद मुलीवर अत्याचार करण्यात आलेला होता. 13 ऑक्टोबर रोजी हा प्रकार समोर आला होता. तत्पूर्वीपासून मुलीस वेळोवेळी अंघोळ करण्याच्या बहाण्यानं बाथरूममध्ये घेऊन जात हे कृत्य करण्यात आलेले होते. याबाबत मुलींच्या अनुरक्षक गृहाच्या पर्यवेक्षकांनी दिलेल्या फिर्यादीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक निरीक्षक साजिद मनसूर यांनी करून पुराव्यानिशी दोषारोपपत्र सादर केलेलं होतं. सरकारतर्फे ॲडव्होकेट रेश्मा जाधव यांनी साक्षीदार तपासले असता न्यायालयानं फिर्यादी, साक्षीदार आणि पंच यांनी दिलेल्या साक्ष आणि तपासी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या परिस्थितीजन्य पुराव्यास अनुसरून आरोपी महिलेस पोक्सो कायद्याच्या कलम 10 नुसार 5 वर्ष सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.